राज्यामधल्या भाजप नेत्यांवरती विश्वास राहिला नसल्यामुळे केंद्र सरकार आणि भाजपनं निवडणूक हाती घेतल्याची टीका काँग्रेसचे नेते VishwajeetKadam यांनी केली आहे. राज्यामधील महायुती सरकार नावालाच आहे, राज्यामधील सरकार हे दिल्ली चालवतंय अशी टीका VishwajeetKadam यांनी केली आहे.
मला वाटतं केंद्रातल्या भाजपच्या नेतृत्वाला महाराष्ट्रातील भाजपच्या नेत्यांवर आणि त्यांच्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांवर आता विश्वासच राहिला नाही आणि म्हणून आता ही निवडणूक केंद्र सरकारने आणि केंद्र भाजप पक्षाने हातात घेतलेली असं दिसतंय. आणि तसंही गेले 2 वर्ष आम्ही बघतोय महायुतीमध्ये शिवसेना काय, भाजप काय आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा काय, सगळं चालवतं तर दिल्ली. ही नुसती नावाला बसली आहेत महाराष्ट्रामध्ये, चालवते सगळं दिल्ली. आणि म्हणून दिल्लीमध्ये दुर्दैव हे की महायुती सरकार महाराष्ट्राला, छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्राला झुकवण्याचं पाप करत आहे. आपला हा महाराष्ट्र कधी कुणासमोर झुकला नाही आणि महाविकास आघाडीचे आम्ही लोक, काँग्रेस पक्षाचे आम्ही लोक कधी झुकून देणार नाही.